मंडळी पाहू शकता तुम्ही, समोरच महादेवचा नंदी आहे. दादा, नाव काय आपल्या नंदीचा?
सुंदर.
मंडळी बघा, सुंदर आलाय. अं, कुठला सुंदर सुंदर आहे दादा?
हा पनवेल चिंचपाडा आतिश पाटील.
अं, दादा, आज कोणते कोणते नंदी घेऊन आल्यात?
आज हा एकच नंदी आणलाय आणि त्याच जोडीला आम्ही आज आमचा छोटा बंटी तो एक आणलाय, फक्त दोनच आणले.
दादा, हा सुंदर कोणाच्या नावाने पळत आहे?
सुंदर हा आतिश पाटीलच्या नावाने बोलतो, प्रिन्स आतिश पाटील.
ओके. आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आल्यात, मुंबईमधील सर्वात मोठा अड्डा आहे.
हा
आज काय नियोजन आहे?
नियोजन दादा अजून म्हणतो तर काहीच नियोजन नाही झाला, थोड्याच वेळात होईल गाडी. आणि बोनिवलीचा अड्डा म्हणजे आमचा घरचा अड्डा आहे, या अड्ड्यात आम्हाला यायलाच लागतं. तात्याचा अड्डा म्हणजे आमचा घरचा अड्डा आहे.
दादा, आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आल्यात तुम्ही, आज नियोजन कसं वाटलं त्यांचं?
बोनिवलीचं नियोजन कधी पण मैदान असं नियोजन हा चांगलाच असतो तात्याचा आणि एकदम प्रामाणिकपणा असतो नियोजन, भेदभाव नाही करत तशी मैदानात कोणाला.
दादा दादा तुमच्यासोबत आज मित्रपरिवार आला आहे. मित्रपरिवारबद्दल काय सांगाल? खूप किमती वेळ काढून आलेले आहे सर्व मुलं आज, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ही मुलं सर्व कामाला असतात पण ते आज मैदानासाठी येतातच. आणि ही मित्रपरिवार नाही, सगळे आमची घरातलीच मंडळी आहेत, घरचीच मंडळी आहेत, मित्रपरिवार नाही कोण.
घरची मंडळी आहे. बरोबर आहे दादा. आज बैलगाडी शर्यत क्षेत्र एका दुसऱ्याचं काम नाही, सर्व ग्रुप मिळून काम केलं तर आज या क्षेत्रामध्ये यश मिळू शकते आपण. दादा,
या याच्यामध्ये आहे ना दादा, पैशाला डिमांड नाही आहे, एवढे मित्रपरिवार असेल ना तर तेवढंच चांगलं आहे.
हो दादा, आज तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे, आज आपल्या सुंदरनी आज तुम्हाला काय कमवून दिलंय?
दादा सुंदरने आम्हाला कमवून म्हणजे भरपूर आमचं नाव करून दिलं आहे, मुंबईमध्ये पण दिलं आहे, घाटावर पण नाव दिलं आहे, भरपूर झालं. सुंदर आमचा अजून आदात आहे, सुंदर अजून आदात आहे आणि आदात वयामध्ये त्यांनी चांगल्या चांगल्या गाड्या त्यांनी पराभूत केलेल्या आहेत.
आदत आहे का दादा? दादा, आता आपलं बिंजोर क्षेत्र पण आता थोड्या दिवसात संपणार आहे, तर पुढे नियोजन कसं काय असेल तुमचं? म्हणजे आता कुठे दिसेल नंदी आपला?
पुढे पुढे तुम्हाला नंदी दिसणार डायरेक्ट घाटावर जाणार बैल.
घाटावरती.
हा घाटावर डबलमध्ये जाते. निखिल भैया म्हणून आमचा एक भाऊ आहे चांगले, त्यांच्याकडे बैल असतो हा डबलमध्ये.
दादा, तुम्ही घाटावरती नंदी सांभाळायला जात देता तुम्ही, नंतर तिकडे तीन फेऱ्याचं पण शर्ती होतात, तर तुम्ही तिकडे जाता का?
तिकडं म्हणजे आम्ही हप्त्यातनं आमची एक फेरी तिकडे कंटिन्यू असते, म्हणजे महिन्यातनं आमच्या चार फेऱ्या तिकडे कुठंच नाही गेल्या.
ओके
म्हणजे गेल्यावर तिकडे आम्ही दोन तीन दिवस तिकडे आमची पुरी मंडळी आमची तिकडेच जाऊन राहते. आम्ही सर्व कामं आमची सर्व करून म्हणजे सेटलमेंट करून सर्व जातात आम्ही परत.
दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
तुम्ही पण घेतल्याबद्दल तुमचा पण आभार आहे.
दादा, पहिलं तर कसं पहिलं तर तुमचं मनापासून धन्यवाद, कारण की तुम्ही किमती वेळ देऊन आम्हाला बाईट देता आणि आम्ही लोकांपर्यंत पोहोचवता फॅन क्लब यांना. दादा धन्यवाद, अशाच माहिती द्या आम्हाला.
तुम्ही पण घेतल्याबद्दल तुझा पण खूप खूप आभार आहे.
Thank you दादा.